अरे कशा कशावर जीएसटी लावतोच? न खाऊंगा ना खाने दूंगा सांगत सुटलाय, संन्यासी आहे म्हण. अरे एक बायको सांभाळता आलं नाही तुला आणि तू देश सांभाळायला निघालाय, देश सांभाळायला निघालायस. हे मी तुम्हाला बोलायला, तुम्ही लोकांनी खाली लोकांना असं सांगावं म्हणून सांगायला, नाही तर इथले इथे ऐकले आणि गेले घरी. हे घरी प्रत्येक माणसाला सांगितलं पाहिजे आपल्याला. आणि आता लई प्रचाराची गरज नाही, सगळे व्हायरल झालेत. 70,000 कोटी घोटाळा करणाऱ्या माणसाला घेतलं. का घेतलं? दुष्काळ आहे यावर्षी, धरणामध्ये पाणी कमी पडणार आहे म्हणून आवश्यकता आहे. तर काय गरज होती का? विधानसभेमध्ये बहुमत होतं, चांगलं चाललं होतं, मग दादाला का घेतलं? असंच सगळ्याला घेतलंय. तुमच्या नांदेडकराची बी काय गुची झाली आहे की त्यांच्या बापाला मुख्यमंत्री केलं, त्यांना मुख्यमंत्री केलं दोन दोन वेळेला. अरे आम्हीच चांगली की फटके, बाळासाहेबांनी आम्हाला दोनदा नाही चारदा तिकीट दिलं. आम्ही असल्याही परिस्थितीमध्ये अनेक जण आमच्याकडे येऊन गेले, आम्ही नाही म्हणलं, आम्हाला फक्त सन्मानाची वागणूक मिळते, आम्ही मरेपर्यंत शिवसेनेमध्येच राहणार.